नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. अयोध्येतल्या राम मंदिराचा ध्वज म्हणजे संघर्षातून सृजनाचं प्रतीक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. निवडणूक कार्यक्रम जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण मर्यादा पाळण्याची सर्वोच्च न्यायालयाची सूचना. आज संविधान दिन, सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन. आणि नवीन कामगार कायद्यांमुळे 77 लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होणार, भारतीय स्टेट बँकेचा अंदाज. आता सविस्तर बातम्या. अयोध्येतल्या राम मंदिराचा ध्वज म्हणजे संघर्षातून सृजनाचं प्रतीक असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. राम जन्मभूमी मंदिरावर काल पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याबाबत अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
श्रीरामचा जयघोष, शंखध्वनी आणि मंगलवाद्यांच्या गजरात अयोध्येत श्री राम जन्मभूमी मंदिराच्या कळसावर आज प्रभू राम आणि सीता यांच्या विवाहाची तिथी असलेल्या विवाह पंचमीच्या मुहूर्तावर धर्मध्वजा लावण्यात आली. 10 फूट उंच आणि 20 फूट लांब असलेल्या या त्रिकोणी भगव्या ध्वजेवर तळपता सूर्य, ओम आणि कोविदार अर्थात कांचन वृक्षाची प्रतिमा अंकित आहे. हा ध्वज प्रभू श्रीरामांचं शौर्य आणि अलौकिक तेजाचं प्रतीक असल्याचं पंतप्रधानांनी यावेळी नमूद केलं. ते म्हणाले,
ये धर्म ध्वजा केवल एक ध्वजा नहीं, ये भारतीय सभ्यता के पुनर्जागरण का ध्वज है. इसका भगवा रंग, इस पर रचित सूर्य वंश की ख्याति, वर्णित ओम शब्द और अंकित कोविदार वृक्ष राम राज्य की कीर्ति को प्रतिरूपित करता है. ये ध्वज संकल्प है, सफलता है. ये ध्वज संघर्ष से सृजन की गाथा है, सदियों से चले आ रहे स्वप्नों का साकार स्वरूप है.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत, उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आनंदीबेन पटेल, मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यावेळी उपस्थित होते. पंतप्रधानांसह सर्व मान्यवरांनी रामलल्ला तसंच राम दरबारासह सप्तश्री मंदिर, शेषावतार मंदिर आणि अन्नपूर्णा मंदिरातही दर्शन घेतलं. पंतप्रधान मोदी यांनी काल हरियाणात कुरुक्षेत्र इथं विविध कार्यक्रमांना हजेरी लावली. भगवान श्रीकृष्णाच्या पवित्र शंखाला समर्पित नवनिर्मित पांचजन्य स्मारकाचं उद्घाटन त्यांच्या हस्ते करण्यात आलं. शीख धर्मियांचे नववे गुरू गुरु तेग बहादूर यांच्या 350व्या हौतात्म्य दिनानिमित्त विशेष कार्यक्रमात ते सहभागी झाले होते. याप्रसंगी विशेष स्मारक नाणं आणि टपाल तिकीट जारी करण्यात आलं. राज्यात ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अद्याप जाहीर झाल्या नाहीत, त्या ठिकाणी आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडू नका, अशी सूचना सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला केली आहे. यासंदर्भात राज्य निवडणूक आयोगाशी चर्चा सुरू असल्याची माहिती राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयाला काल झालेल्या सुनावणीत दिली.
त्यानंतर पीठानं या प्रकरणाची सुनावणी शुक्रवारपर्यंत पुढे ढकलली आहे. राज्यात आगामी नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये 57 स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षणाची कमाल मर्यादा ओलांडली जात असल्याची माहिती निवडणूक आयोगाचे वकील बलबीर सिंह यांनी दिली. राज्यातल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी तयार केलेल्या प्रारूप मतदार यादीवर हरकती आणि सूचना देण्यासाठीची मुदत 7 दिवसांऐवजी 15 दिवस करण्याची मागणी प्रदेश काँग्रेसनं केली आहे. याबाबत निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं असल्याची माहिती काँग्रेसच्या प्रसिद्धीपत्रकात दिली आहे. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेमार्फत घेण्यात येणारी इयत्ता 5वी आणि 8वीची 8 फेब्रुवारीला होणारी शिष्यवृत्ती परीक्षा आता 22 फेब्रुवारीला होणार आहे. परीक्षा परिषदेच्या आयुक्त अनुराधा ओक यांनी ही माहिती दिली. या दिवशी नियोजित केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षेमुळे हा निर्णय घेण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात वेरूळ इथल्या संत जनार्दन स्वामी यांच्या आश्रमात ओम जगद्गुरू जनशांती धर्म या सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल सहभागी झाले होते. समाजप्रबोधन आणि राष्ट्राच्या उभारणीत संतांचं मोठं योगदान असल्याचं ते यावेळी म्हणाले. 751 कुंड यज्ञशाळा प्रवेश सोहळा तसंच भगवान शिवमूर्तींचं पूजन आणि उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. संस्कारक्षम तसंच गुणवत्ताधारक विद्यार्थी घडवण्यासाठी दशसूत्री उपक्रमाअंतर्गत काल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एकाच वेळी 1920 शाळांमध्ये पालक सभा घेण्यात आल्या. विद्यार्थ्यांना चांगले नागरिक म्हणून घडवण्यासाठी त्यांचा सर्वांगीण विकास होणं आवश्यक आहे. त्यासाठी शिक्षणासोबतच त्यांच्यावर संस्कार रुजवण्याची गरज जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी व्यक्त केली. मुंबईत 2008 साली झालेल्या दहशतवादी हल्ल्याला आज 17 वर्ष पूर्ण झाली. 26 नोव्हेंबरच्या सायंकाळी 10 दहशतवाद्यांनी केलेल्या या हल्ल्यात परदेशी नागरिकांसह सुमारे 170 लोक मारले गेले, तर 300हून अधिक लोक जखमी झाले होते. हा हल्ला मोडून काढताना हौतात्म्य आलेले पोलीस तसंच सुरक्षा दलाच्या सैनिकांना आज राज्यभरात विविध कार्यक्रमातून अभिवादन करण्यात येत आहे.
हे बातमीपत्र आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत. आमची सर्व बातमीपत्र आपण newsonair.gov.in या वेबसाईट आणि ॲपवर, ट्विटर आणि फेसबुक पेजवर तसंच AIR Chhatrapati Sambhajinagar या यूट्यूब चॅनलवर कधीही आणि कुठेही आपल्या सुविधेनुसार ऐकू शकता.
संविधान दिन आज साजरा होत आहे. यानिमित्त नवी दिल्ली इथं मुख्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. आपले संविधान आपला स्वाभिमान ही या दिवसाची संकल्पना आहे. नांदेड जिल्ह्यातल्या सर्व विभाग प्रमुखांनी संविधान दिन साजरा करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी दिले. परभणी इथंही सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागामार्फत घर घर संविधान अभियानाअंतर्गत शिवाजी महाविद्यालय इथं विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. छत्रपती संभाजीनगर इथंही विविध सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्थांमधून संविधान उद्देशिकेच्या वाचनासह अनेक कार्यक्रम होणार आहेत.
नवीन कामगार कायद्यांमुळे 77 लाख अतिरिक्त रोजगार निर्माण होऊन बेरोजगारीत 1.3 टक्क्यांपर्यंत घट होईल, असा अंदाज भारतीय स्टेट बँकेच्या अहवालात व्यक्त केला आहे. या कायद्यांमुळे संघटित कामगारांचं प्रमाण किमान 15 टक्क्यांनी वाढून सुमारे 75.5 टक्क्यांपर्यंत जाईल. सध्या देशभरात असंघटित क्षेत्रातल्या कामगारांची संख्या सुमारे 44 कोटी इतकी असून त्यापैकी जवळपास 31 कोटी कामगारांनी ई श्रम पोर्टलवर नोंदणी केली असल्याचं या अहवालात नमूद आहे. या कामगार कायद्यांमुळे कामगारांना मोठा लाभ होणार असल्याचं मत भाजप कामगार आघाडीचे प्रदेश सचिव साहेबराव निकम यांनी व्यक्त केलं. ते म्हणाले,
आता नवीन भारताच्या नवीन कामगार कायद्यानुसार वेतन, औद्योगिक संबंध, व्यावसायिक व सामाजिक सुरक्षा या चार कामगार संहिता लागू करण्यात आल्या आहेत. 40 कोटी कामगारांना सामाजिक सुरक्षेची गॅरंटी, किमान वेतन लागू होणार असून महिलांना रात्रपाळीत मुभा व समान वेतन मिळणार आहे. तसेच 40 वर्षावरील कामगारांना मोफत आरोग्य तपासणी, धोकादायक उद्योगात एक कामगार असला तरी ESIC बंधनकारक राहणार आहे. केंद्र सरकारने नवीन श्रम कायदा लागू केल्यामुळे देशभरातील कामगारांना मोठा फायदा होणार असल्यामुळे कामगार वर्गात आनंदाचे वातावरण आहे.
कामगार कल्याण विभागाअंतर्गत संघटित आणि असंघटित क्षेत्रात काम करणाऱ्या जास्तीत जास्त कामगारांना शासकीय योजनांचा लाभ प्रमाणात देण्याचे निर्देश छत्रपती संभाजीनगरचे अपर जिल्हाधिकारी संभाजी अडकुणे यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात काल झालेल्या बैठकीत ते बोलत होते. जालना शहरात मुख्य रस्ते, बाजारपेठ आणि वर्दळीच्या ठिकाणी जनावरे मोकाट फिरत असल्यानं वाहतूक कोंडी, अपघाताचा धोका वाढत चालला आहे. त्यामुळे भटक्या जनावरांच्या मालकांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी तथा महानगरपालिका आयुक्त आशिमा मित्तल यांनी दिले. नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं कोणतीही शिथिलता सहन केली जाणार नाही, असं त्यांनी काल वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. अंबाजोगाई इथल्या यशवंतराव चव्हाण स्मृती समारोह समितीच्या वतीनं आयोजित 3 दिवसीय समारोहाचं उद्घाटन काल ज्येष्ठ लेखक श्रीकांत देशमुख यांच्या हस्ते झालं. यशवंतराव चव्हाणांनी सामान्यांसाठी काम केलं, त्यांच्या माध्यमातून सुसंस्कृत राज्यकर्ता महाराष्ट्रानं देशाला दिला. जातीपातीच्या पलीकडे जाऊन त्यांनी राज्यकारभार केला. मात्र अलीकडे जातीय यादवी याच महाराष्ट्रात रुजवली जात असल्याची खंत देशमुख यांनी यावेळी व्यक्त केली. धाराशिव नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षानं काल 5 कलमी कार्यक्रम जाहीर केला. आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. पुढील काळात धाराशिव हे मुबलक पाणी आणि बागबगीचे असलेलं सुंदर शहर म्हणून सगळीकडे ओळखलं जाईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लातूरचे माजी महापौर तथा काँग्रेस नेते विक्रांत गोजमगुंडे यांनी काल मुंबईत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 5 मधल्या उमेदवारी वादामुळे त्यांनी हा निर्णय घेतला. शिखांचे नववे गुरू श्री गुरु तेग बहादूरजी यांच्या 350व्या हौतात्म्य दिनानिमित्त नांदेड इथं काल रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात मोठ्या संख्येनं रक्तसंकलन करण्यात आलं.
नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प टप्पा 2 अंतर्गत वैयक्तिक लाभार्थी तसंच शेतकरी उत्पादक गटासाठी अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. या अंतर्गत बीड जिल्ह्यातल्या 396 गावांची निवड करण्यात आल्याची माहिती प्रशासनानं दिली आहे. नांदेड जिल्ह्यात काल दोन पोलिसांना लाच घेताना अटक करण्यात आली. सोनखेड ठाण्याचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गणपत गीते यांच्याविरुद्ध हाणामारी प्रकरणात मदत करण्यासाठी 5,000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी, तर रामतीर्थ पोलीस ठाण्यातले सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक दशरथ जांभळीकर यांच्याविरुद्ध जुगार प्रकरणात मदत करण्यासाठी 10,000 रुपयांची लाच घेतल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. अयोध्येतल्या राम मंदिराचा ध्वज म्हणजे संघर्षातून सृजनाचं प्रतीक असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. निवडणूक कार्यक्रम जाहीर न झालेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण मर्यादा पाळण्याची सर्वोच्च न्यायालयाची सूचना. आणि आज संविधान दिन, सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.